लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जूनला लागणार असला तरी चार जून आता फार काही लांब राहिलेली नाहीये. चार जून जस जसं जवळ येत आहे तस तसं वेगवेगळ्या जागांचे वेगवेगळे अंदाज सुद्धा समोर येताना दिसते. निकाल जरी चार जूनला लागणार असला तरी देखील जवळपास असे काही महत्त्वाच्या जागा आहेत की ज्या ठिकाणी निकाल नेमका काय लागणार, कोण हारणार आणि कोण जिंकणार याचे जवळपास सगळे रिपोर्ट आता बाहेर यायला लागले आहेत. अशाच पद्धतीनं महाराष्ट्रामधील एक सात ते आठ अशा जागा आहेत की ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे मोठमोठे बडे बडे प्रस्थ त्या ठिकाणी निवडणुकीला उभे आहेत आणि या ठिकाणी नेमकं कोण जिंकणार आहेत, भारतीय जनता पक्षाचे असे बडे चेहरे कोण आहेत की ज्या ठिकाणी अतिशय धक्कादायक निकाल हा लागण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे हे बडे चेहरे यांना कदाचित या निवडणुकीमध्ये पराभवाचा धक्का देखील लागू शकतो. नेमके हे चेहरे आहेत कोण आणि या जागा नेमक्या कुठल्या आहेत? नमस्कार, मी अनिल गहरवार आणि आपण पाहताय मुद्द्याचं तेवढं. भारतीय जनता पक्षाचा जे बडे चेहरे आहेत त्यामधलं पहिलं नाव जे येईल ते आहे सुधीर मुनगंटीवार. सुधीर मुनगंटीवार हे चंद्रपूर लोकसभेमध्ये मैदानामध्ये आहे. खरं पाहिलं तर सुधीर मुनगंटीवार यांना लोकसभा ही लढवायचीच नव्हती, पण असं म्हटलं जातं की देवेंद्र फडणवीस यांनी बळजबरीनं त्यांचं नाव दिल्लीला पाठवलं आणि मग काय सुधीर मुनगंटीवार यांना निवडणूक लढवण्यापासून पर्याय राहिला नाही. निवडणूक सुरू असताना किंवा उमेदवारी जाहीर झाली असताना सुधीर मुनगंटीवार असं म्हणाले होते की महाराष्ट्रामध्ये मी एकटा असा आहे की जे माझ्याऐवजी जर कुणाला या ठिकाणावर निवडणूक लढवायची असेल तर ते लढवा असं म्हणणारा मी एकटा आहे, असं सुधीर मुनगंटीवार हे म्हणाले होते. याचाच अर्थ मुनगंटीवार यांना निवडणूक लढवायची नव्हती. त्यांच्या विरोधामध्ये प्रतिभा धानोरकर या काँग्रेसचे उमेदवार असून त्यांना प्रचंड सहानुभूती आहे आणि त्यामुळेच की काय सुधीर मुनगंटीवार यांचं कुठंतरी एक पंख छाटण्यासाठी म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या गळ्यामध्ये लोकसभेची उमेदवारी दिली का अशी देखील चर्चा आहे. आणि त्यामुळं चंद्रपूरमध्ये खरं नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातील कॅम्पेनची सुरुवात ही चंद्रपूरमधून केली असं असलं तरी सुधीर मुनगंटीवार यांना पराभवाचा धक्का लागेल असे रिपोर्ट बाहेर येत आहेत. दुसरा बडा चेहरा आहे साताराचे उदयनराजे भोसले. उदयनराजे महाराज आहेत. यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर ते सातारा लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधामध्ये मागच्या वेळेस विधानसभा पराभूत झालेले शशिकांत शिंदे मैदानामध्ये आहेत. असं असलं तरी देखील शरद पवार यांची लोकप्रियता पाहता मागच्या वेळेस देखील शरद पवार यांच्या पक्षाचे ज्यावेळेस राष्ट्रवादी एक संघ होती त्यावेळेस श्रीनिवास पाटील यांच्याकडून उदयनराजे भोसले यांना पराभूत व्हावं लागलं होतं. यावेळेस देखील उदयनराजे हे पराभूत होतील असे वेगवेगळे आकडे आता समोर येत आहेत. तिसरा बडा चेहरा भारतीय जनता पक्षाचा ते म्हणजे मराठवाड्यातील रावसाहेब दानवे पाटील.
रावसाहेब दानवे पाटील यांना यावेळेस मराठा आरक्षण आंदोलनाचा फटका बसेल असे तर्क काढले जात आहेत. अर्थात त्यामध्ये विभाजन व्हावं, मराठी मतं जे आपल्या विरोधामध्ये जात आहेत त्यामध्ये फूट पडावी म्हणून मंगेश साबळे यांना त्यांनी पुढं केल्याची चर्चा देखील होते. परंतु या मतदारसंघामध्ये सुद्धा धक्कादायक निकाल लागू शकतो आणि कदाचित काहींचं म्हणणं असंही आहे की मंगेश साबळे हे सुद्धा विजयी होऊ शकतात आणि तसं झालं नाही तर कदाचित काँग्रेसचे कल्याणराव काळे हे सुद्धा बाजी मारतील. त्यामुळे या जालना लोकसभेमध्ये सुद्धा भाजपचे बडे प्रस्थ पाच टर्म निवडणूक जिंकलेल्या रावसाहेब दानवे यांना देखील यावेळेस दणका बसू शकतो. त्या पुढची जी जागा आहे ते म्हणजे भारतीय जनता पक्षाचे हेवीवेट नेते आणि मंत्री राहणारे कपिल पाटील. कपिल पाटील भिवंडीमधून सलग दोन टर्म निवडून आलेले आहेत. यावेळेस त्यांच्या विरोधामध्ये बाळ्यामामा म्हात्रे हे शरद पवार गटाकडून मैदानामध्ये आहेत. खरं तर बाळ्यामामा म्हात्रे हे सतत पक्ष बदलत असतात अशी त्यांची एक प्रतिमा तयार झाली. तरी देखील भिवंडीमधील त्यांची ताकद आणि त्यांनी आतापर्यंत जवळपास सर्व पक्षामध्ये ते जाऊन आलेले आहेत आणि त्यामुळे सर्वच पक्षामध्ये त्यांचे राजकीय संबंध आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत. आणि विशेष म्हणजे भिवंडीमध्ये ठाकरे गटाची देखील ताकद असून रुपेश म्हात्रे हे इच्छुक होते, परंतु जागा शरद पवार गटाला गेली आणि बाळ्यामामा म्हात्रे त्या ठिकाणी उमेदवार झाले. तर देखील यावेळेस भिवंडी लोकसभेचं वारं फिरलं असल्याची चर्चा असून कपिल पाटील यांना बाळ्यामामा म्हात्रे यांच्याकडून पराभवाचा दणका बसण्याचे चान्सेस आहेत. त्या पुढचा भारतीय जनता पक्षाचा मोठा चेहरा आपण म्हणू शकतो रावेर लोकसभेच्या उमेदवार रक्षा खडसे. रक्षा खडसे त्या ठिकाणी दोन टर्म खासदार राहिलेले आहेत. यावेळेस त्यांचं तिकीट कापलं जाईल अशी चर्चा होती, परंतु कुठेतरी खडसे कुटुंबातील रोहिणी खडसे यावलकर हे रावेर लोकसभेच्या मैदानामध्ये उतरतील हा अंदाज बांधून भारतीय जनता पक्षाने नो रिस्क धोरण अवलंबलं आणि रावेरमधून परत तिसऱ्यांदा रक्षा खडसे यांना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधामध्ये रोहिणी खडसे यांनी उतरावं अशी इच्छा शरद पवार गटाची होती, मात्र त्यांनी अंग काढून घेतला असलं तरी उद्योजक असणारे श्रीराम पाटील यांना शरद पवार गटाने मैदानामध्ये उतरवलं. श्रीराम पाटील यांचे प्रस्थ, त्यांची आर्थिक ताकद ही मोठी आहे आणि त्यामुळे यावेळेस रक्षा खडसे यांना त्यांच्याच पक्षातून मोठा विरोध होता. त्यांना उमेदवारी देऊ नये अशी बऱ्याच कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची मागणी होती, मात्र ती डावलून कुठेही रिस्क न घेण्याचा प्लॅन भाजपने आखला आणि रक्षा खडसे यांना उमेदवारी दिली. परंतु श्रीराम पाटील यांच्या पुढे त्यांचा तग लागेल असं अजिबात वाटत नसून रावेरमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाला रक्षा खडसेंच्या रूपानं पराभवाचा सामना करावा लागेल असेच एकूण लक्षणं यावेळेस तरी दिसत आहेत. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा चेहरा आहे ते म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गमधील नारायण राणे. नारायण राणे यांना देखील लोकसभेच्या मैदानामध्ये भाजपनं उतरवलं खरं, परंतु ते सुद्धा पराभवाच्या छायेत डेंजर झोनमध्ये आल्याची चर्चा आहे. खास करून रत्नागिरी जिल्ह्यातील जे काही तीन विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामधून नारायण राणे यांना मोठी पिछाडी मिळेल अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे केवळ आणि केवळ कणकवली आणि सावंतवाडी या दोन विधानसभा मतदारसंघामधून नारायण राणे हे किती लीड घेतात यावर त्यांचं विजयाचं गणित येऊन ठेपलंय. त्यामुळं रत्नागिरीमधील तीन आणि विशेषतः सिंधुदुर्गमधील एक मतदारसंघ जो कुडाळ, त्या ठिकाणी वैभव नाईक ठाकरे गटाचे आमदार आहेत, त्या ठिकाणाहून विनायक राऊत यांना मोठी लीड मिळेल अशी शक्यता आहे. आणि त्यामुळं सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातील नारायण राणे हे भाजपचे उमेदवार ते सुद्धा डेंजर झोनमध्ये आले. त्यामुळे ही जी एक पाच सहा नावं आहेत, अतिशय भारतीय जनता पक्षाचे बडे नेते आहेत, आर्थिकदृष्ट्या सुद्धा खूप सक्षम आहेत. मात्र यावेळेस वारं फिरलं असून या उमेदवारांना पराभवाचा धक्का लागू शकतो असे रिपोर्ट बाहेर येत आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं, खरंच भाजपचे हे मोठे नेते पराभूत होतील का? कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.